मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
Nandurbar जिल्ह्यातील चार जागांपैकी सर्वाधिक दोन जागांवरती राष्ट्रवादीने आपला झेंडा फडकावलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामधील राष्ट्रवादीचे आमदार खासदार नसताना देखील चांगली मुसंडी जी आहे ती मारलेली आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये पडदे मागून ज्या काही गोष्टी आणि ज्या काही प्रक्रिया राबवली जात होते ते जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे होते. जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगणार, जिल्ह्यामध्ये आमदार खासदार नसतानाही दोन जागेंवरती नगरपालिका निवडून आलेला आहे, काय आत्मविश्वास आहे आपल्याला?
खरंच आहे, मी नंदुरबारच्या सर्व जनतेचे, विशेष करून तळोदा आणि नवापूर नगरपालिकेमध्ये सर्व नागरिकांनी त्या ठिकाणच्या जनतेने जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर विश्वास दाखवला, मी त्या सर्वांचे आभारी आहे. मात्र जसं आपण सांगितलं, आमदार आणि खासदार नसताना मात्र तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदरणीय अजितदादांचं, सुनीलजी तटकरे साहेबांचं विशेष करून लक्ष असतं आणि ते कायम नंदुरबारच्या जिल्ह्याच्या जनतेच्या संदर्भात चिंतित असतात आणि कामासंदर्भात, विकासाच्या कामासंदर्भात ते कायम माझ्याकडनं त्याबद्दल माहिती घेऊन त्या ठिकाणी करत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्री पद देखील माणिकराव कोकाटे साहेबांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्यामुळं निश्चित अजितदादांचा देखील त्या ठिकाणी या मध्ये अजितदादांचं नेतृत्व लोकांनी मान्य केलेलं आहे, तटकरे साहेबांचं नेतृत्व जनतेने मान्य केलेलं आहे आणि राष्ट्रवादीची जी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे ती कुठं ना कुठं रुजवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे असं मला वाटतं.
दादा, पण तळोदा नगरपालिकेवरती हा पारंपरिक भाजपाचा बालेकिल्ला आहे, नवापूर नगरपालिका हा पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. असं असताना त्यांचे आमदार असतानाही देखील आपण पडद्यामागून राहून सगळी ही प्रक्रिया राबवलेली आणि राष्ट्रवादीचे झेंडा जो आहे तो फडकलेला आहे. इतकं मातब्बर नेते असताना आपण पुढे गेलेले, कसं पाहता याकडे मग?
मी खरंच जनतेचा आभार मानेल या बाबतीमध्ये, कारण की आपण जर बघितलं असेल की दोन्ही ठिकाणी विद्यमान आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती आणि असं असताना देखील तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर त्या ठिकाणी मग तळोद्यामध्ये आमचे योगेश भाऊ चौधरी यांच्या नेतृत्वात आम्ही पॅनल लढवलेलं होतं आणि शहाद्यामध्ये देखील आम्ही भरत भाऊसाहेब गावित यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी आम्ही पॅनल लढवलेलं होतं. आणि हे तळागाळातले आमचे कार्यकर्ते जनतेमध्ये राहून त्यांनी जे काही काम केलं होतं त्याची पावती जनतेने आम्हाला दिलेली आहे असं मला वाटतं.
दादा, पण आता ज्या ज्या पद्धतीने या नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत, घवघव असे यश जे आहे ते राष्ट्रवादीला मिळालेलं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये याच्या पुनरावृत्ती होईल असं वाटत नाही का आपल्याला मग?
निश्चित मला खूप आता आशादायक वातावरण नंदुरबार जिल्ह्यामध्ये दिसत आहे. ज्या पद्धतीनं जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने जो काही कौल दिलेला आहे, मला निश्चित येणाऱ्या याचा फायदा हा येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ही जिल्हा परिषद तडफेने लढवेल असं मला वाटतं.
दादा, ज्या पद्धतीने नंदुरबार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी सर्वात मोठा भाव जो आहे तो समोर आलेला आहे, जिल्हा परिषदेमध्ये देखील राष्ट्रवादी सर्वात मोठा भाव राहील असं वाटतं का मग आपल्याला?
निश्चित आम्ही तशी एक भूमिका त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण जिल्हा परिषद लढवण्याचा आमचा प्रयत्न राहील. महायुतीची जी काही आमची घटक मित्रपक्ष आहेत यांच्यासोबत आम्ही चर्चा निश्चित करू. मात्र समजा आम्हाला त्या ठिकाणी योग्य त्या सन्मानजनक जागा जर आम्हाला मिळाल्या नाही तर राष्ट्रवादी स्वबळावर लढण्यामध्ये सक्षम आहे.
निश्चितच नंदुरबार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या अजितदादा असतील किंवा सुनील तटकरे असतील यांच्यावाला विशेष लक्ष जे आहे ते राहत असतं, त्यामुळं दोन नगरपालिकेंवरती विजय निश्चित झालेला आहे. तर येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये सन्मानकारक जर जागा नाही मिळाला तर स्वतंत्र देखील निवडणूक लढणार असल्याची भूमिका जी आहे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांनी घेतलेली आहे. जितेंद्र बैसाने, TV9 Marathi, Nandurbar.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.